चंदगड तालुक्यातील लक्कीकट्टी या गावातील एका शेतकऱ्याच्या चार म्हैसींना विद्युत प्रवाहाचा स्पर्श झाल्यामुळे त्यांचा जागीच झाला मृत्यू. ही घटना आज मंगळवार रोजी दुपारच्या दरम्यान घडली. चंदगड तालुक्यातील लक्कीकट्टी या गावातील बाबू मुंगारे या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील या चार म्हशी धरणाजवळ चरण्यास गेल्या होत्या. यावेळी या म्हैसींना विद्युत प्रवाहाचा स्पर्श झाल्यामुळे त्या चारही म्हैसी स्पर्श झालेल्या प्रवाहामुळे मृत्युमुखी पडल्या. ही दुर्दैवी घटना घडल्यामुळे मुंगारे कुटुंबियांना मोठ्या आर्थिक संकटात सापडायची वेळ आलेली आहे. मुंगारे कुटुंबियांना मदत मिळणे आवश्यक आहे.